मी महिलांना विनंती करेल की खितपत पिचत किंवा अन्याय सहन करत जगल्यापेक्षा जिथे मिळतो तिथे न्याय मागून आपणही कोणावर अन्याय न करता जगण्यातच खरी मजा आहे. नमस्कार, मी डॉक्टर Asha Mirge, माजी राज्य महिला आयोग सदस्य, महाराष्ट्र राज्य. राज्य महिला आयोग हवाच कशासाठी? म्हणजे महिलांना रोज जगताना काहीतरी कशाची तरी गरज पडते. मग दैनंदिन आयुष्यात सुखाने जगायचं असेल तर आपल्याला कुठली माहिती गरजेची आहे? मग आपण कुमारिका म्हणून, मग आपण शिकणाऱ्या म्हणून, मग आपण नोकरी करणाऱ्या म्हणून, मग आपण लग्न झालेल्या म्हणून, मग आपण सिनियर सिटीझन विधवा झालेल्या म्हणून किंवा एखाद्या बापाची मुलगी म्हणून सुद्धा आपले काही अधिकार असतात आणि आपल्या काही डिमांड्स, काही गरजा पण असतात. आणि मग त्या मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? या राज्य महिला आयोगाच्या अंतर्गत या सगळ्या महिलांविषयक कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन, त्याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन कसं होईल हे पाहण्यात येतं. आणि जवळपास 85 कायदे असे आहेत जे महिलांना न्याय देण्यासाठी, महिलांचं आयुष्य अधिक सुकर करण्यासाठी बनवलेले आहेत. आपल्याला अख्ख्या 85 कायद्यांची गरज नाही, पण दैनंदिन जीवनात सुखानं जगण्यासाठी ज्या कायद्यांची गरज पडते त्याची माहिती मी या सिरीजमध्ये देणार आहे. मग आता या कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन होण्यासाठी आपल्याला जर काही प्रश्न पडला तर त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी पहिली तक्रार महिलेनं कुठं केली पाहिजे? तर त्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीज आहेत. एक पोलीस एजन्सी आहे, दोन राज्य महिला आयोग आहे, तीन महिला बालकल्याण विभाग आहे. तर प्रथम आपल्या कामात येते ती पोलीस प्रशासन. आपण जिथं राहतो, जिथं ही घटना घडलेली असते, कुठलाही आपल्यावर अन्याय अत्याचार झाला, आपल्याला त्रास झाला, तर त्याची तक्रार प्रथमतः आपण जिथे जी घटना घडली, जिथे आपण राहतो त्या पोलीस स्टेशनमध्ये PI, police निरीक्षक लेवलच्या व्यक्तीकडे दिली पाहिजे. आता आजकाल ऐकायला येतं, पोलीस स्टेशनमध्ये गेलो, त्यांनी तक्रार घेतली नाही, त्यांनी ऐकून घेतलं नाही, तिथे कुणीच नव्हतं, तिथे ज्यांनी अत्याचार केला तेच लोक जाऊन पोचले आणि प्रॉब्लेम झाला. अशा वेळेला आपण तिथे रडत न बसता या पोलीस निरीक्षकाच्या वर त्या विभागाचा SDPO, sub divisional police officer, जुन्या काळात त्याला DYSP म्हणत होते, अशा होद्याचा क्लास 1 अधिकारी असतो पोलीस. आपण त्याच्यापर्यंत जाऊ शकतो, त्याच्याकडे डायरेक्टसुद्धा आपण आपली तक्रार नोंदवू शकतो. त्यांनी नाही ऐकलं तर जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक, चुकून तिथेही आपल्याला निराशा मिळाली तर त्या विभागाचा 5-7 जिल्ह्यांमिळून एक IG लेव्हलचा माणूस असतो, पोलीस महानिरीक्षक, आपण त्यांच्याकडे जाऊ शकतो. किंवा प्रत्येक राज्याला एक DG police महासंचालक असतो, त्याच्याकडे पण जाऊ शकतो. हे करत असताना ज्यांना कोर्टामध्ये ॲक्सेस आहे त्यांनी इव्हन कोर्टची ऑर्डर आणूनसुद्धा पोलीस तक्रार नोंदवून घेऊ शकतो आपण. आता ही एक एजन्सी झाली. दुसरी एजन्सी महिला बालकल्याण. प्रत्येक कलेक्टर, जिल्हा प्रशासनाच्या अंतर्गत महिला बालकल्याण विभाग असतो आणि तिथला जिल्हा महिला बालविकास अधिकारी आणि त्याच्या अधीनस्थ असंख्य संरक्षण अधिकारी भौगोलिक दृष्टिकोनातून दिलेले असतात. आपल्या विभागाचा सुद्धा एक संरक्षण अधिकारी असेल, आपण त्याच्यापर्यंत जाऊन आपल्यावरच्या डोमेस्टिक व्हायलन्सची तक्रार नोंदवू शकतो, म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराची. राज्य महिला आयोगाचं कुठेही ऑफिस नाही. खरं ऑफिस फक्त म्हाडा, मुंबई, बांद्रा येथे आहे. पण त्याची वेबसाईट अवेलेबल असते, त्याचा मेल ID available असतो आणि हा मेल IDवर आपण तक्रार नोंदवली तर ते त्याची घेतात तक्रार. किंवा त्या राज्य महिला आयोगाने दिलेले असंख्य समुपदेशन केंद्र, महाराष्ट्र राज्यात 298 समुपदेशन केंद्र आहे, आपण त्यांच्यापर्यंत गेलो तरी आपली तक्रार राज्य महिला आयोगापर्यंत आपल्याला पोचवता येते. याशिवाय आपण ज्या भागात राहतो तिथले लोकप्रतिनिधी म्हणजे आपला नगरसेवक, आपला आमदार, आपला खासदार, आपला विधान परिषद प्रतिनिधी किंवा एखादं या विषयात काम करणारी मोठी NGO, non government organisation किंवा अशासकीय संस्था येतात सामाजिक त्या. आणि आजकाल तर हे पाहायला मिळालं आहे, स्पेशली शीतल हगवणेच्या पुण्याच्या केसमध्ये तर मला दिसलं की काही वेळेला कुठेच न्याय मिळत नसेल आणि आपण सरळ पत्रकारांकडे गेलो आणि त्याला नाव देतात मीडिया ट्रायल, पण ते कधीकधी महिलांच्या नक्की उपयोगी पडतं. एखादा संवेदनशील पत्रकार असेल तर तो सुद्धा आपल्या प्रश्नाला वाचा फोडू शकतो. इतक्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि याशिवाय आपला ज्या वकिलाशी किंवा ज्या कायद्याच्या तज्ज्ञ असलेल्या व्यक्तीशी संबंध असेल त्यांचीसुद्धा आपण सल्ला घेऊ शकतो आणि तो आपण घेतला पाहिजे असं मला वाटतं. मी महिलांना विनंती करेल की खितपत पिचत किंवा अन्याय सहन करत जगल्यापेक्षा जिथे मिळतो तिथे न्याय मागून आपणही कोणावर अन्याय न करता जगण्यातच खरी मजा आहे. धन्यवाद.